नमस्कार दर्शक हो, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news live channel. Newasa तालुक्यातील तेलकुडगाव येथे माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख, माजी आमदार चंद्रशेखर घुले, शिक्षण महर्षी साहेबराव घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन अध्यक्षपदी शिवाजी रामचंद्र घोडेचोर तर उपाध्यक्षपदी हरिश्चंद्र हनुमंत काळे यांची संचालकाच्या उपस्थितीत बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी सूचक अशोक गोरक्षनाथ काळे तर अनुमोदक दिगंबर बारीकराव काळे व उपाध्यक्षसाठी सूचक अरुण भिवसेन घाडगे, अनुमोदक काकासाहेब बाजीराव काळे हे लाभले. माजी अध्यक्ष काकासाहेब काळे यांनी आपल्या केलेल्या कामाबद्दल माहिती देत ठरलेल्या रोटेशन पद्धतीप्रमाणे मी ग्रामस्थांना दिलेला शब्द पाळला असून नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष अभिनंदन करत पुढील कार्यास शुभेच्छा देतो. ही सहकार संस्था अतिशय पारदर्शक असून वसुलीबाबत अग्रेसर आहे व शेतकऱ्यांच्या कर्ज वितरणसाठीही तत्पर आहे. त्यामुळे तालुक्यात या संस्थेचा नावलौकिक आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक अधिकारी वाय एल नरसिंगपूरकर यांनी काम पाहत अध्यक्ष म्हणून लाभले. या बिनविरोध निवडणूक प्रक्रियेसाठी संचालक ॲडव्होकेट रणजित घोडेचोर, चंद्रकांत म्हस्के, भाऊसाहेब शेंडगे, कडुबाळ तेलधुने, सौ आदिका काकासाहेब घोडेचोर, सौ राधाबाई म्हातारदेव काळे, दयाधन गटकळ, भानुदास गटकळ, भैयासाहेब कुलकर्णी उपस्थित होते. तरी या नूतन निवडीसाठी त्रिमूर्ती अध्यक्षा सौ सुमतीताई घाडगे, शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र म्हस्के, माजी सरपंच गोरक्षनाथ घोडेचोर प्रमुख मान्यवर म्हणून लाभले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र म्हस्के बोलताना म्हणाले की,
तेलकुडगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची दोन वर्षापूर्वी निवडणूक झाली. maharashtra राज्याचे माजी मंत्री नामदार शंकररावजी गडाख, त्याचप्रमाणे लोकनेते मारुतराव घुले पाटील, ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय चंद्रशेखर पाटील घुले, नेवासा तालुक्यामध्ये त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचे प्रमुख आदरणीय शिक्षण महर्षी साहेबरावजी घाडगे पाटील, मार्केट कमिटीचे माजी संचालक आदरणीय गोरक्षनाथ पाटील घोडेचोर यांच्या नेतृत्वाखाली तेलकुडगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक होऊन त्यामध्ये रोटेशन पद्धतीनं या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची संधी देण्याचे ठरलं. तिसऱ्या वर्षासाठी आमच्या तेलकुडगावचे पोलीस पाटील आणि तेलकुडगाव सोसायटीचे विद्यमान संचालक त्यांची चेअरमन म्हणून नियुक्ती या ठिकाणी केली. व्हाईस चेअरमन म्हणून आदरणीय हरिचंद्र हनुमंतराव काळे पाटील यांची त्या ठिकाणी नियुक्ती केली. तेलकुडगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी नेवासा तालुक्यातल्या मोजक्या दहा संस्थेमध्ये आहे. मोठ्या प्रमाणात वसूल, कर्ज वाटप आणि एक स्वच्छ कारभार या संस्थेचा आतापर्यंत आहे. निश्चित स्वरूपानं भविष्यकाळात देखील ही मंडळी आम्ही सर्वजण मिळून ही संस्था चांगल्या पद्धतीनं नावारूपाला आणण्याचं काम तेलकुडगावचे ग्रामस्थ, तेलकुडगावचे सभासद आणि विद्यमान नवीन चेअरमन शिवाजी पाटील घोडेचोर आणि आदरणीय हनुमंतराव हरिचंद्र हनुमंतराव काळे पाटील हे करतील अशी एक अपेक्षा ठेवतो आणि त्यांना पुढच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.
निवडीवेळेस भारत काळे, महेश काळे, काशीनाथ गटकळ, मुरलीधर काळे, साहेबराव घोडेचोर, रमेश काळे, गोवर्धन काळे, अशोक शेटे, अरविंद घाडगे, हरिभाऊ गटकळ, रमेश घोडेचोर, तात्यासाहेब गायकवाड, दत्तात्रय घोडेचोर, महादेव घोडेचोर, बाळासाहेब घोडेचोर, भागचंद गटकळ, नामदेव घोडेचोर, काशीनाथ घोडेचोर, विठ्ठल काळे, बबन काळे, तात्यासाहेब काळे, नवनाथ काळे, मधुकर घाडगे सर, एकनाथ काळे, सुभाष माने, दीपक घाडगे, शिवनाथ घोडेचोर, अशोक घोडेचोर, देवीदास काळे, बाबासाहेब घाडगे, मनोहर शेटे, रमेश परभणे, सुदर्शन काळे, अण्णासाहेब घाडगे, अप्पासाहेब भगत, आनंद घाडगे, संभाजी काळे, विजय गुंजाळ, गोरख घाडगे, साईनाथ घोडेचोर, अरुण काळे, सूर्यभान घोडेचोर, दत्तात्रय काळे, बी के सर, दिनकर साळवे, लक्ष्मण कर्डिले, भारत घोडेचोर, बाळासाहेब गायकवाड, ढकाजी घाडगे, कुंडलिक शेटे, भरत शेटे, नारायण काळे, संदीप काळे, दादासाहेब काळे, तुकाराम काळे, बाळासाहेब माने, ज्ञानेश्वर घोडेचोर, भारत काळे, रावसाहेब साळुंखे, म्हातारदेव काळे, चंद्रकांत गटकळ, रवींद्र काळे, संतोष काळे, रामचंद्र काळे, महेश घोडेचोर, लाला शेंडगे, किशोर घोडेचोर, संभाजी घोडेचोर, नाथा घोडेचोर, विलास काळे, जयराम घोडेचोर, संतोष सरोदे, आजीनाथ घोडेचोर, संदीप काळे तर संस्थेचे सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संस्थेचे सेवक वर्ग सचिव B P Patil, clerk S M Wable, S B Dala Kale, D K Kale, K B Unavane यांनी निवडणूक प्रक्रियेसाठी विशेष सहकार्य केले. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा विविध संघटनांच्या शाखेच्या वतीने सन्मान करण्यात आला. तर माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख, माजी आमदार चंद्रशेखर घुले व शिक्षण महर्षी साहेबराव घाडगे यांनी अभिनंदन केले आहे. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण. या निवडणूक प्रक्रियेवेळी नूतन अध्यक्ष शिवाजी घोडेचोर यांनी मुलाखत दिली.
तेलकुडगाव विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी रोटेशन पद्धतीनं माझी तिसऱ्या वर्षासाठी चेअरमन म्हणून निवड आणि व्हाईस चेअरमनपदी हरिश्चंद्र हनुमंत काळे यांची निवड आमच्या सर्व सभासद आणि संचालक मंडळांनी केली. त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः धन्यवाद व्यक्त करतो. मला जी संधी दिली त्या संधीचा योग्य वापर करून सर्वांना समान, सर्व सभासदांना समान न्याय देण्याचं काम आणि सर्वांना सोबत घेऊन करण्यात मी तत्पर राहील. आमच्या आम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करीत आहोत असे आमचे आदरणीय गडाखसाहेब आणि घुले पाटील, गाव पातळीवर आमचे नेतृत्व आदरणीय साहेबरावजी घाडगे पाटील आणि गोरक्षनाथ कोंडीराम घोडेचोर व मच्छिंद्र पाटील म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या संस्थेचा आम्हाला जी संधी दिलेली पाच वर्षासाठी ते आमचे सर्व संचालक मंडळ आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली कुठलाही तडा न जाऊ देता आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष स्वच्छ आणि स्पष्ट असा कारभार करू. कोणालाही आम्ही दुजाभाव करणार नाही आणि सर्वांना सोबत घेऊन संस्थेची वाटचाल आणि जे घुले पाटील आणि गडाख साहेब असतील त्यांनी ज्या संस्था जपल्या त्यांच्याच पावलावर पाव देऊन आम्ही ही संस्था चालण्याचा आटोकाट प्रयत्न करू आणि कोणाचंही मन.